मंगल भवन अमंगल हारी.
ayodhya येथे संपन्न झालेल्या भगवान श्रीरामाच्या भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वसई पूर्वेच्या खोचीवडे कोळीवाडा येथे श्रीराम मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भगवान श्रीरामाच्या पूजेचा मान एका कातकरी आदिम आदिवासी दाम्पत्याला देण्यात आला. याचे कारणही तितकेच महत्त्वाचे आहे. प्रभू रामाला वनवासात असताना सीतामाईंच्या शोधासाठी आणि लंकेवर विजय मिळवण्यासाठी ज्या वानरसेनेने मदत केली त्या वानरसेनेचे आम्ही वंशज आहोत, अशी आख्यायिका कातकरी समाजात आहे. अयोध्येतून श्रीराम जेव्हा वनवासाला निघाले त्यावेळी त्यांच्या वास्तव्याच्या खुणा जसे नाशिकचे पंचवटी असो किंवा अंजनेरी पर्वत असो, जेथे रामभक्त हनुमानाचा जन्म झाला होता, त्यानंतर कोकणातल्या इतर जिल्ह्यांमधील श्रीराम आणि हनुमान यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी असो, आपल्याला पदोपदी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. याच भूमीत आजही देशातील आदिम जमातीपैकी सर्वात शेवटी असलेली कातकरी ही आदिम जमात मोठ्या प्रमाणात आहे. या आदिवासींची कातकरी जमात म्हणजे त्या काळी श्रीरामाला मदत करणाऱ्या वानरसेनेचीच वंशज आहेत असे मानले जाते, अशी माहिती श्रमजीवी संघटनेचे कातकरी घटक प्रमुख लक्ष्मण सवर यांनी दिली.
रामभक्त हनुमान हे इकडचेच होते, नाशिकचे. ते इकडनंच असे दक्षिणेकडे गेले. तिकडे ह्या परिसरात रायगड, पालघर, ठाणा, नाशिक ह्या परिसरात, रत्नागिरी ह्या परिसरात हा वानरसेना जी होती ती आजच्या काळात तीच कातकरी आदिम जमात आहे. ही कातकरी जमात ही प्रभू रामाला त्यांनी पूर्वी मदत केली, आजपर्यंत मदत करत करत आले. रामाचं मंदिर बांधतात, सरकारने रामाला एक घरकुल दिलं, पण ह्या आदिम जमातीला अजूनपर्यंत त्यांनी घरकुल नाही दिलं. ते तसे तसे घरापासून वंचित, त्यांच्या मूलभूत अधिकारापासून आजपर्यंत ते वंचित आहेत. जे आदिवासी आहेत तेच आदिवासी कातकरी समाजाचे आहेत. ते पूर्वी वानर सेना म्हणत होते, रामाला मदत केली, तेच हे कातकरी समाज. आज आम्ही वंशे त्याचेच आहोत, कातकरीच आहोत आम्ही. पण आम्ही ह्या रणावनात राहतो, जंगलात राहतो आणि आज आमची परिस्थिती काय, आमच्या समाजाची परिस्थिती काय.
कातकरी समाजामध्ये असलेल्या या मान्यतेचा सन्मान करून त्यासाठी आम्ही वानर सेनेच्या वंशाच्या प्रतिनिधी म्हणून श्री आदर्श विवेक हिलीम आणि त्यांच्या पत्नी सौ अस्मिता आदर्श हिलीम या दाम्पत्याच्या हस्ते भगवान श्रीरामाची पूजा केली, हे आमचे भाग्यच आहे, असे खोचीवडे कोळीवाडा राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष कैलास मोरेश्वर वैती यांनी सांगितलं.
कातकरी समाजाचे वंश, श्रीरामाचे वंश आज पूजेसाठी आले आहेत. त्यांचा पूर्वीचा समाज जो होता तो श्रीरामाच्या बरोबर वानरसेनेच्या रूपाने होता. तर तेच त्यांचे वंश आजच्या पिढीतील वंश ते आपल्यासाठी पूजेसाठी ते आलेले आहेत. ते आले, आपले केवढे भाग्य का त्यांच्या हातून आपली पूजा झाली. म्हणून मी सर्व ग्रामस्थांतर्फे, श्रीराम देवस्थानतर्फे त्यांचे आभार मानतो.
कातकरी ही देशातल्या आदिम जमातींपैकी सर्वात मागासलेली आणि मूलभूत सुविधांपासून वंचित असलेली जमात आहे. त्यांना घर नाही, राहण्यासाठी जागा नाही, आधार कार्ड, रेशन कार्ड, जातीचे दाखले, बँकेचे खाते अशी महत्त्वाची कागदपत्रही त्यांच्याकडे नाहीत. मुलांना शिक्षण नाही. पोटाची खळगी भरण्यासाठी वर्षभर स्थलांतर करणाऱ्या या कातकरी समाजाच्या असंख्य व्यथा आहेत. त्यामुळे भगवान श्रीरामाने हनुमान आणि त्यांची वानरसेना यांचा ज्याप्रमाणे सन्मान केला तसा सन्मान वानरसेनेच्या वंशजांचा अर्थात कातकरी या आदिम जमातीचा आतापासून सुरू होणाऱ्या रामराज्यात होईल का, असा सवाल विचारला जात आहे. Loksparsh News साठी मनोज सातवी, वसई.